सर्वीकडे सर, Social आपल्या कार्यकर्त्यांनी
त्यांनी देश, मी मगाशी पीसी घेतली होती.
नाही, याच्यानंतर सर हा.
प्रेस, त्यांनी देशद्रोही वक्तव्य केलं, अपमान केला, मुंबई पोलीस आणि एन एस जी कमांडोचा अपमान केला आणि पाक धार्जिणं वक्तव्य केलं. कारण पाकिस्तान जे बोलत होते ते हे काँग्रेस बोलू लागलं आणि त्यामुळे म्हणजे मी मगाशी जे म्हटलं, काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं आणि म्हणून ही चीड आणि संताप ही जनता व्यक्त करते आणि येणाऱ्या निवडणुकीत मतपेटीद्वारे देशभक्ती काय असते ही देशद्रोह्यांना या राज्यातली जनता दाखवेल, त्यांची जागा दाखवेल आणि मोदी साहेबांचे हात बळकट करतील.
निवडणुकीसाठी अशा प्रकारे भाष्य करणं कितपत योग्य वाटतं सर? निवडणुकीसाठी अशा प्रकारे शहीदांचा अपमान करणं सर.
शहीदांचा अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, शहीदों का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, एवढंच लक्षात ठेवा.
मराठी गुजरातीवरून वाद देखील पेटवला जात आहे इलेक्शनच्या तोंडावर.
चला चला.